न्यायपालिका ही लोकशाहीचा एक अत्यंत महत्त्वाचा आधारस्तंभ आहे, पण जेव्हा एखादी व्यक्ती जी काही काळापूर्वी सत्ताधारी पक्षाची प्रवक्ती होती ती थेट उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्त होते, तेव्हा प्रश्न तर हमखास निर्माण होतातच. अगदी त्याचप्रमाणे राज्याच्या राजकारणात 2 वर्षांपूर्वी भाजपच्या प्रवक्त्या राहिलेल्या Aarti Sathe यांची मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश पदावर नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे ही नियुक्ती योग्य आहे की चुकीची यावरून महाराष्ट्राचं राजकारण प्रचंड तापलंय. त्यामुळे Aarti Sathe यांच्या नियुक्तीमागील संपूर्ण कहाणी आणि त्यामुळे निर्माण झालेला हा वाद नेमका आहे तरी काय ते आपण जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर झालं असं, Aarti Sathe या 2 वर्षांपूर्वी भाजपच्या प्रवक्त्या राहिल्या होत्या. त्यांची मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश पदावर नियुक्ती करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयातील कॉलेजियमने 28 जुलैला मंजूर केलेल्या प्रस्तावानुसार मुंबई उच्च न्यायालयात 3 नवीन न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये आरती अरुण साठे, अजित भगवानराव कडेथांकर आणि सुशील मनोहर घोडेश्वर यांची नेमणूक करण्यात आली आहे. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, सध्या मुंबई उच्च न्यायालयात 66 न्यायाधीश असून यापैकी 50 कायमस्वरूपी आणि 16 अतिरिक्त न्यायाधीश आहेत. न्यायालयाची मंजूर क्षमता 94 आहे. ही नियुक्ती केंद्र सरकारकडून अधिसूचना जारी झाल्यानंतर अंतिम होणार आहे. असं असताना पुढे भाजपच्या माजी प्रवक्त्या Aarti Sathe यांच्या नेमणुकीनंतर राजकीय वादाला तोंड फुटलंय आणि म्हणूनच सत्ताधाऱ्यांची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं चुकीचं असल्याचं मत आमदार रोहित पवारांनी मांडत त्यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतलाय. rohit pawar यांनी आज सकाळी राष्ट्रवादी भवन या ठिकाणी पत्रकार परिषद घेत या निर्णयावर संताप व्यक्त केला. एवढाच नाही तर आरती साठेंच्या नेमणुकीवर संजय राऊतांनी देखील सडकून टीका केली. आरती साठेंची नेमणूक हे न्यायव्यवस्थेचं दुर्दैव असून न्यायव्यवस्था ताब्यात ठेवण्याचं कारस्थान असल्याची टीका संजय राऊतांनी केली. एक लक्षात घ्या, Aarti Sathe या काही काळापूर्वी महाराष्ट्र भाजपच्या प्रवक्त्या राहिल्या आहेत. आरती साठेंच्या judge म्हणून नियुक्तीवर शरद पवार गटाकडून आक्षेप नोंदवण्यात आलाय. भाजपच्या प्रवक्तेपदी राहिलेली व्यक्ती न्यायाधीश कशी असेल आणि अशा न्यायाधीशांमुळे न्याय कसा मिळणार असा सवाल उपस्थित केला जातोय. पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी प्रश्न उपस्थित केलेत. एवढाच नाही तर रोहित पवारांनी सरन्यायाधीशांकडे विनंती देखील केली आहे की न्यायाधीश म्हणून आरती साठेंचं नाव वगळावं. परंतु या वादात अडकलेल्या Aarti Sathe आहेत तरी कोण याबद्दल आपण सविस्तर मुद्देसूद जाणून घेऊया. तर मुंबई उच्च न्यायालयाचे वकील आरती अरुण साठे या मुंबई भाजप कायदेशीर कक्षाच्या प्रमुख होत्या.
त्यांची फेब्रुवारी 2023 मध्ये महाराष्ट्र भाजपच्या प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली होती. साठे यांनी वर्षभरानंतर 2024च्या जानेवारीमध्ये वैयक्तिक आणि व्यावसायिक कारण देत या पदाचा राजीनामा दिला होता. यानंतर 2024च्या 6 जानेवारीला त्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यता आणि मुंबई भाजप कायदेशीर कक्षाच्या प्रमुख पदावरून राजीनामा दिला. पण तुम्हाला हे माहिती आहे का, Aarti Sathe यांचे वडील अरुण साठे यांचं भाजप आणि RSSशी जवळचं नातं आहे. होय, Aarti Sathe यांचा वकील म्हणून 20 वर्षांपेक्षा अधिक अनुभव आहे. त्या प्रामुख्याने प्रत्यक्ष कर प्रकरणांचा तज्ज्ञ आहेत. त्यांनी सेबी, सॅट आणि कस्टम, त्याचबरोबर एक्साइज अँड सर्व्हिस टॅक्स अपीलीय न्यायाधिकरणासह मुंबई उच्च न्यायालयाच्या वैवाहिक वादांमध्ये प्रमुख वकील म्हणून त्यांनी काम केलंय. फक्त आरतीच नाही तर त्यांचे वडील अरुण साठे देखील एक प्रसिद्ध वकील आहेत आणि ते RSS आणि भाजपशी संबंधित आहेत. महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी आरती या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य देखील राहिल्या. Aarti साठेंच्या नियुक्तीमुळे जरी विरोधकांनी हा मुद्दा उपस्थित केला असला तरी दुसरीकडे महाराष्ट्र भाजपने या आरोपांना खोडून काढत साठे यांची नियुक्ती पूर्णपणे योग्यता आणि कायदेशीर चौकटीवर आधारित असल्याचं म्हटलंय. होय, भाजपचे मुख्य प्रवक्ते keshaw upadhyay यांनी असं सांगितलंय की साठे यांनी 1.5 वर्षांपूर्वीच पक्षाशी संबंध तोडले असून त्यांचा सध्या पक्षाशी कोणताही संबंध नाहीये. शेवटी काय, Aarti Sathe यांच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्तीने महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद निर्माण झालाय. त्यांच्या भाजप प्रवक्ते पदाच्या पार्श्वभूमीमुळे विरोधी पक्षांनी न्यायपालिकेच्या स्वातंत्र्यावर प्रश्न उपस्थित केले, तर भाजपने ही नियुक्ती योग्यतेवर आधारित असल्याचं सांगितलंय. परिणामी हा वाद येत्या काळात आता काय वळण घेईल हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.